शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाणी करायला शिंदेवाडीला शेतकरी मित्रांनो आलोय. ह्या शेतकरी व्हरायटी नाव आणि मोबाईल नंबर सांगेल.
व्हरायटी आहे दहा त्र्याण्णव.
नाव
नाव शंकर तानाजी जाधव, गाव शिंदेवाडी.
हम्म.
मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी त्र्याण्णव.
हम्म.
हे अर्धा एकरचा प्लॉट आहे.
हम्म.
अर्धा एकरमध्ये आठ बाय अडीच या अंतर ठेवून साडे सोळाशे रोपे बसले आहेत.
हम्म. आणि काल माल किती निघाला?
आणि काल माल एकशे सत्तर किलो निघाला.
एकशे सत्तर किलो.
हां, एक आड तोडणी चालू आहे.
एक दिवस आड तोडणी शेतकरी मित्रांनो चालू आहे. दहा जून दोन हजार पंचवीस या रोजी. काल रेट काय लागला कालच्या याला?
पासष्ट रुपये किलो प्रति किलो दर लागला.
हा, पासष्ट रुपये प्रति किलो कोल्हापूर मार्केटला दर लागलेला आहे. या प्लॉटला फक्त आपण एक शेड्यूल म्हणजे पंधरा दिवस आपण या शेतकऱ्यांच्या पहिला प्लॉट त्यांनी स्वतःच्या ह्याच्यानं केलता. फक्त पंधरा दिवसामध्ये काय काय बदल वाटला तुम्हाला?
सर, फुलकळीत पण फुल भरपूर अ, फुलकळी लागलेली आहे.
जरा जरा.
नंतर बेऱ्यामधील अंतर, कांडीमधील अंतर अ, एकदम कमी प्रमाणात. पहिला अंतर जादा होतं, आता एकदम. आणि फुल
फक्त आपण याला पंधरा दिवसाचं शेतकरी मित्रांनो याला आपण एक शेड्यूल दिलं तर गेल्या वेळेला शेतकऱ्याला आल्यावर सांगितलं होतं, परत रिझल्ट आला तर आम्हाला बोलवा नाही तर बोलवू नका. तर शेतकऱ्याने परत आपल्याला बोलवून घेतलेला सुंदर असं आपण या शेतकऱ्याला प्लॉट सेट करून दिलेला आहे. मागीलच्या वेळेस शेतकऱ्यांनी जे नियोजन केलं ते तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात. मागीलच्या वेळा केलं तर शेतकऱ्यांना अतिरिक्त नत्राचा वापर केला, त्यामुळे पेऱ्यातील अंतर शेतकरी मित्रांनो जबरदस्त होतं. आपल्याकडे प्लॉट आल्यानंतर पंधरा दिवसामध्ये आपण त्या शेतकऱ्याला जे आपण वाढ रोखायची औषधं दिली ती त्या औषधं दिल्यानंतर मालाचं सेटिंग आणि फुलकळी एकदम जबरदस्त माल आलेला आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त मालाचं शायनिंग बघा. गेल्या वेळा आलतो तेव्हा किडीचं प्रमाण पण जास्त होतं, प्लॉटवरती माल नव्हता. ह्या वेळेला माल आणि शायनिंग एकदम जबरदस्त आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त मालाची शायनिंग. आज कोल्हापूरमध्ये पासष्ट रुपये सगळ्यात टॉपमध्ये यांचा शेतकरी मित्रांनो माल विकलेला आहे. आपल्या कन्सल्टिंग बद्दल तुम्हाला काय वाटते? पंधरा दिवसात खरोखर बदल झाला काय उगाच सांगायचं म्हणून सांगायला?
नाही नाही खरोखर अतिशय फार बदल झालेला दिसून येतोय.
हा, समाधान वाटतंय का नाही तुम्हाला?
हो, समाधान वाटते आणि कीड एकदम कंट्रोलमध्ये आहे आता सध्या.
की पहिला सुरुवातीला कीड जास्त होती.
हां, सुरुवातीला कीड जास्त होती, आता एकदम.
हा, गेल्या वेळा आलतो तेव्हा आम्ही तुम्हाला काय शब्द सांगितला होता ते खरा ठरला का नाही?
होय, खरा ठरला की पंधरा दिवसानंतर तुम्ही बोल रिझल्ट आला तर बोलवा म्हटलं. आता आम्हाला रिझल्ट भरपूर छान आलेले आहेत.
शेतकरी मित्रांनो आपण गेल्या वेळा यांना सांगून गेलतो एक पंधरा दिवसाचा मी नियोजन देतो, ते नियोजन करा, रिझल्ट आला तर आम्हाला परत बोलवून घ्या, नाहीतर बोलवू नका असा आपण शब्द दिला. शेतकऱ्यांना आपल्याला फोन करून बोलवून घेतलेला आहे की त्यांचा रिझल्ट आलाय साहेब, एक नंबर माल निघालाय, मालाची क्वांटिटी पण वाढलेली आहे, क्वालिटी वाढलेली आहे. मार्केटमध्ये यांचा माल शेतकरी मित्रांनो एक नंबर म्हणजे एक नंबर शायनिंग भरपूर असल्यामुळे व्यापाऱ्याचा फोन सगळं त्यांना आलेला आहे की तुमचा माल चांगला ऐकलेला आहे, प्लॉट जपा, पैसे होतील म्हणून.
शायनिंग पण भरपूर आहे. शायनिंग
प्लॉटवरती फुलकळी कशी आहे भाऊ? नुसती फुलकळी
फुल फुलकळी एकदम मस्त आणि बेऱ्यातील अंतर महत्वाचं.
हम्म.
आम्ही करत होतो तेव्हा बेऱ्यातील अंतर अतिशय लांब.
शेतकरी स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये काम करत होता, त्यांना बेऱ्यातील अंतर होतं की नाही शेतकरी मित्रांनो, पेऱ्यातील अंतर त्यांना कव्हर करता येत नव्हतं, मालाची क्वालिटी नव्हती, फुलकळी एकदम कमी प्रमाणात होती, पानावरती रहाटपणा नव्हता. आपण जे नियोजन दिलं त्यामुळे शेत खर्चाचं प्रमाण कसं वाटतं तुम्हाला?
खर्चाचं प्रमाण अतिशय कमी आहे.
हं.
कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळालेलं आहे.
हं. शेतकरी मित्रांनो, आपला जे ब्रीद वाक्य कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न आहे. शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रभर काम करताना शेतकऱ्यांना साध्य केलेला आहे. सुंदर असा प्लॉट डेव्हलप करून दिला. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट बुकिंग करून घ्या आणि कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हा नारा शेतकरी मित्रांनो सिद्ध करून घ्या. धन्यवाद.